नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला भिजवलेल्या चण्याच्या डाळीचे फोडीव पिठलं कसं बनवायचं आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. फोडीव पिठलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी चण्याची डाळ पाच तास भिजत ठेवलेली. त्याच्यानंतर मी इकडे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक चमचा मी जिरे घेतलेले आहे, इकडे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, छोटा एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे, फोडणीसाठी मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. इकडे मी एक कांदा चिरून घेतलेला आहे असं बारीक. आता आपल्याला मिरची, लसूण, जिरे हे ना मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, अबडधोबड वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्येच डाळ वाटून घ्यायची आहे. थोडी थोडी करून डाळ पण अशीच अबडधोबड वाटून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीनं वाटून घ्यायचं आहे. ही दुसरी पण डाळ आहे ना, ही पण मी वाटून घेत आहे. आता ताटामध्ये काढून घेत आहे मी. हे बघा, मी एकत्र चांगलं करून घेतलेलं आहे, पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. इथे मी चाळण घेतलेली आहे, वड्या उकडण्याची चाळण. आता आपल्याला त्या चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. आता ही डाळ आहे ना, ही आपल्याला असं अशी करून या चाळणीमध्ये ठेवायची आहे या पद्धतीनं अशी. हे बघा, या पद्धतीनं मी असं चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आता इकडे गॅसवर मी एका टोपामध्ये एक तांब्या पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. चांगले उकळी आलेले आहे. आता आपल्याला ही चाळण त्याच्यावर ठेवायची आहे. झाकण ठेवून आता आपल्याला दहा मिनिट मीडियमवरती शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, मीडियम गॅसवर दहा मिनिट झालेले आहे चांगले शिजवून. आता मी काढून घेत आहे ताटामध्ये. हे बघा, या पद्धतीने वाफेवर चांगलं शिजलेलं आहे.
हे बघा, ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपण असं फोडून घेऊया या पद्धतीने. बघा, हे बघा, सर्व पिठलं फोडून झालेलं आहे. इकडे कढई बी गरम झालेली आहे. आता दोन चमचे मी तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. मी आता मोहरी टाकते. चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर जिरे, त्याच्यानंतर कढीपत्ता, नंतर कांदा. चांगला ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे. हे बघा, ब्राऊन कलरचा झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हिंग पावडर टाकायचे आहे. हे बघा, सर्व मसाले झालेले आहे तेलात परतून. आता आपल्याला त्याच्यानंतर हे चणा डाळ वाटलेली आहे हे टाकायचे आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे असं. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. हे बघा, एक मिनिटाची मस्त वाफ दिलेली आहे. छान झालेलं आहे, एकदम मोकळं मोकळं झालेलं आहे. हे बघा, मी डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि हे पिठलं आहे ना, भाकरीबरोबर चपातीबरोबर पण छान लागतं. तुम्ही पण बनवून बघा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि चविष्ट रेसिपी रेसिपी आहे ही. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा कसं झालं ते पिठलं. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.